हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त इडली डोशासोबत खाण्यासाठी चटणीचा एक वेगळा प्रकार. नेहमी आपण खोबरं शेंगदाण्याची चटणी खाऊन कंटाळतो, तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने साउथ इंडियन पद्धतीने आपण आज चटणी पाहणार आहोत. यासाठी पहा, मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, थोडंसं फुटाणे डाळ घेतलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ल एक गड्डी लसूण घेतलं आहे सोलून. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे मी. कढई पण छान गरम झाली आहे. आता यामध्ये आपण तेल ॲड करूया थोडंसं. छान आपण कांदा टोमॅटो हे तेलावर परतून घेऊया. पहा, तेल पण गरम झालं आहे. थोडंसं यामध्ये जिरा ॲड करूया. जिरा छान तडतडलं की त्यानंतर कांदा, त्यानंतर टोमॅटो. ते सर्व आपण छान असं मऊ होईपर्यंत याला छान असं परतून घेऊया तेलावर. कांदा टोमॅटो छान मऊ झाला पाहिजे आपला. आपण कांदा टोमॅटो छान असं तेलावर परतून घेत आहोत. त्यानंतर त्यात थोडीशी फुटाणे डाळ ॲड करूया, म्हणजे चटणीची चव पण वाढेल आणि थोडासा चटणीला असा घट्टपणा पण येईल फुटाणे डाळीमुळं. आता यात थोडंसं आलं आणि लसूण. आता हे पण एक दोन मिनिटभर आपण छान एक दोन मिनिट छान परतून घेऊया. पहा, छान असं आपण हे सर्व तेलावर परतून घेतलं पाहू शकता. आता याला गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं याला थंड करून घेऊया. पहा, आपण छान थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूया, लाल तिखट आणि थोडंसं हळद, हे सर्व यामध्ये ॲड करूया आपण. पहा, लाल तिखट, हळद, मीठ चवीप्रमाणे आपण सर्व याच्यात ॲड केलेलं आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि छान हे मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, छान आपण चटणी मिक्सरला फिरवून घेतली आहे, पाहू शकताय मस्त कलर आलेला आहे. आता छान याच्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. पहा, आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. आता थोडंसं कढीपत्ता ॲड करूया आणि लाल मिरची, सुकी लाल मिरची आहे. तर छान हे तडतडू देऊया, म्हणजे गरम होईल तेल पण छान असं आणि आपला कढीपत्ता मिरची पण छान फ्राय होईल. पाहू शकताय मस्त आपला छान असा तडका तयार झालेला आहे. आता हे आपण चटणीवर ॲड करूया. आपण चटणीवर तडका ॲड करूया.
आपण तडका याच्यावर ॲड केलेला आहे. आता यामध्ये थोडासा कांदा बारीक चिरलेला ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आपण तडका चटणीवर ॲड केलेला आहे. पहा मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता खायला खूप टेस्टी ही चटणी तयार होते. अगदी पाच मिनिटात. नेहमी नेहमी ती चटणी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस आपण काही नवीन नवीन ट्राय करू शकता. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.